माझ्याकडे बघ.
मित्रांनो, मी Gaurav Gaikwad स्वागत करतो तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आहे behind the scene of my pre wedding video. माझा pre wedding video मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे, जो की आहे सिनेमॅटिक व्हिडिओ. जर तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ पाहिला नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला तो व्हिडिओ बघा. त्याची लिंक मी या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केली, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये. सेकंड थिंग की हा व्हिडिओ खूप मजेदार होणार आहे, कारण तुम्हाला काही हिडन लोकेशन जे की पुण्यापासून जवळ आपल्या चक्क satara मध्ये आहे, कास पठाराजवळील वॉटरफॉल, एक मस्त आणि भन्नाट असा फोटोशूट स्टुडिओ, पूर्ण फोटोशूट स्टुडिओ, ओके, अशा भन्नाट लोकेशन तुम्हाला बघायला मिळतील. तरी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की ह्यामुळे माझ्या जर्नीला ग्रो होण्यास खूप मदत होईल. आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत जे लग्न करणार आहेत आणि त्यांचं प्री वेडिंग अजूनसुद्धा बाकी आहे. नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस खूप खूप म्हणजे खूप स्पेशल आहे, कारण गेले नऊ वर्ष ज्या गोष्टीची वाट पाहत होतो त्या गोष्टीकडं फायनली पहिलं पाऊल पडलंय. आणि आता थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल हा व्लॉग कशा रिलेटेड आहे. तर आम्ही चाललेलो प्री वेडिंगला. प्री वेडिंगला कास पठारच्या इकडे. पहिला शॉट होता उद कुठला डॅम, उरमोडी डॅमच्या इथे, आणि आत्ता चाललोय तिकडे. हा व्लॉग पूर्ण बघा, बिटवीन the shot खूप आहेत, कारण प्री वेडिंगचा सिनेमॅटिक व्हिडिओ मी पहिला अपलोड केलेला असेल, त्यामुळे हा व्लॉग पूर्णपणे बघा, खूप मजा येईल. आणि आपण जितके होईल तितके पॉइंटच कव्हर करणार आहे, कारण आजच्या दिवसच आहे. परत पावसामुळं पूर्णपणे प्रॉब्लेम क्रिएट होत आहेत, त्यामुळं पावसामुळं कुठंही प्री वेडिंग करण्यासारखी सोय राहिलेली नाहीये. सो भेटूया लवकरच आता डिरेक्टली उरमोडी डॅमच्या इथं बोट व्ह्यूमध्ये.
शूटचं.
म्हणलं ना satara, आणि त्यातल्या त्यात जर श्रावण महिना म्हणण्यापेक्षा पाऊस.
एक वेगळं कनेक्शन आहे ते, एक खूप खूप वेगळं कनेक्शन आहे satara आणि पाऊस. जेव्हा साताऱ्यात याल, थोडा पाऊस पडला की यायचं satara साईडला, थोडेसे जेव्हा पाऊस पडतो आणि जातो तर परत, तेव्हा खरं फिरायला मिळण्यासारखं satara आहे. पूर्णतः ग्रीन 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 असतं सगळीकडं. हिरवी शाल पसरणं काय असतं, डोंगरांनी हिरवी शाल पसरणं जे म्हणतात ते काय असतं ना, ते तुम्हाला इथं आल्यावर कळून येईल. आणि अशा रीती फायनली खूप कष्टानंतर आपण पोहोचलो आहे आपल्या लोकेशनवरती. किती इंचाचे हिल्स घालायच्या?
अजून मोठी, अजून मोठी हाईट मॅच व्हायला.
हाईट.
हाईट गिड्डा झालीस ना.
मम्मा को बोलो कॉम्प्लेट दिलाय. वेदर बघा एकदा, एवढं क्लासी वेदर होतं ना इथं, आणि त्यामुळं असं झालंय की कॅमेऱ्यावर जास्त बाईट्स घेता आले नाहीत, पण वेदर खूप क्लासी होतं, एक नंबर वेदर होतं. उरमोडी डॅमचं I think backwater आहे इथं, त्यांनी सेटच करून ठेवलेत, म्हणजे की कशासाठी म्हणा, प्री वेडिंगसाठी वगैरे बोट वगैरे असतात. बोटीतलं पण आतलं शूट होतं, पण बोटीत आत कॅमेरा अलाउड नव्हता, त्यामुळं काय कॅमेरा घेऊन गेलो नाही बोटीत. पण शूट एक नंबर होतं इथं आणि वेदर पण क्लास आहे. आता वाटत होतं पाऊस पडत. आणि हे आहे satara शहर. आता आपल्या दुसऱ्या लोकेशनला आपण चाललोय, जे की आहे कास पठाराजवळ. कास पठार थोडं सॅटर्डे संडेला आता पॅकच असतं समजून चला, त्यामुळे सॅटर्डे संडे यायचं तर नाहीच काय. बट आज मंडे आहे, ऑलमोस्ट एम्प्टी रोड्स आहेत. एम्प्टी म्हणजे एम्प्टी रोड्स कम्प्लीट. त्यामुळे आपण चाललोय आज कासला. कास इथून आत्ता तरी बावीस किलोमीटर आहे, धरून चला अर्धा तास लागेल अजून पोहोचायला. अर्धा पाऊण तास इकडे तिकडे कुठंच नाही गेला. आत्ता आपण आलोय कासच्या थोडंसं अलीकडं एक्यू म्हणून गाव आहे, एक्यू म्हणून गावात, तर तिथं आहे वॉटरफॉल एक्यूचा. तर त्या वॉटरफॉलच्या इथे शूट करण्यासाठी आलोय.
बेकार.
स्लीपर आणायला पाहिजे होती गौरव.
हे घाल, हे घाल.
गाऊन नेऊ. हा, आणलं असतं की माझं ते.
अरे घाल ना आता. एकीव धबधबा नाही भेटला, दुसरा धबधबा एकीवला जातानाच मध्ये तिथं आलोय. एकीवला दोन किलोमीटर चालायला लागते म्हणून तो धबधब्याचा प्लॅन स्किप केला आणि ह्या ह्या धबधब्यापाशी आलो. ह्या धबधब्यापाशी गर्दी खूप होती, पण आमच्या आकाश भैयानं आणि त्यांच्या फोटोग्राफी टीमनं एवढं मस्त शूट घेतलं की गर्दी दिसली सुद्धा नाही. बघा पुढं. वॉटरफॉलचं पण शूटिंग एक नंबर भेटले. आणि त्यानंतर मध्ये वॉटरफॉलपासून इकडे येताना म्हणजे इथे एक प्री वेडिंगचा स्टुडिओ आहे. त्या प्री वेडिंगच्या स्टुडिओच्या इथे येताना एक मध्ये स्पॉट होता, तिथं आपलं नॉर्मल कॅज्युअल वेअरमध्ये शूट घेतलं. हाच हाच वेअरिंग होतं, यामध्ये शूट घेतलं. आता चाललोय त्या एक प्री वेडिंगचा सेट आहे, नाव आहे फोटोवाडी करून नाव आहे. मस्त सेट आहे, एक नंबर सेट आहे. आणि सगळ्यात भारी कल्प त्यांची इनोव्हेशन किंवा एक आयडिया म्हणू शकतोय का नाही, ते म्हणजे काय माहिती आहे काय, <clears throat> की त्यांनी हे ठेवले कबूतर वगैरे आणलीत तिथं, आणि जेणेकरून फोटो काढताना ते बॅकग्राऊंडला कबूतर उडतात ना, त्याचा फील यावा. म्हणजे आधी ओरिजिनलमध्ये ते उडतात कबूतर, त्यांनी ते पाळली कबूतर तिथं. आणि जर तुम्ही येत असाल तर ते लेडीजसाठी इथं काय ड्रेस आणायची गरज नाही आहे. लेडीजला इथं रेंटवर गाऊन्स भेटतात, जे तुम्ही पुण्या मुंबईत घेणार आहेत गाऊन, त्याच्याऐवजी तुम्ही इथं रेंटने घेऊ शकता. या ह्याच्यात रेंट थोडा कॉस्टली असेल, I don't know rent किती आहे त्याचा, कारण अजूनपर्यंत काय विचारपूस झालेली नाही आहे त्याची. बघू आता विचारून किती आहे रेंट, काय आहे ते कळेल. हा पूर्ण ॲम्बियन्स आहे या फोटोवाडीचा. हा पहिला सेट आहे, इथं दुसरा सेट आहे, बरेच सेट आहेत, दोन तीन सेट असतील. हा आत इंडोर शूटसाठी आत सेट आहे. हे हा पण मस्त एकदम एकदम एस्थेटिक लुक वाटतोय. हा इकडे एक आहे. आणि हे दिसते हे कंपाऊंड, ह्याच्या खालच्या साईडला पण आहे. इथं झोकाळा आहे आणि खालच्या साईडला पेंटिंगचा एक सेट आहे या साईड पूर्ण.
हा आहे ड्रॉइंगचा सेट. काढते कसं वाटतंय?
मस्त.
टायर्ड.
But still happy.
या पोरीला या पोरीला प्री वेडिंग करायचं होतं आणि हिच्यामुळे आज पन्नास टेक लागतात एका शॉटला.
बाबांना विचार नेलेत का? हा, मग विचार नाही नेहमीच्या ह्याच्यावरनं का मी अं, उद्या किती वाजता लागणार आहे उद्या? बाबांना विचार कधी लागणार.
क्वालिटी ठेवले, क्वालिटी एक.
मस्त आहेत, कसली सुंदर आहेत. माझ्याकडे बघते.
पार्किंगला सुद्धा एक नॉर्मल डिसेंट जागा आहे अवेलेबल, तुम्ही इथं लावू शकता. आणि इकडे सेट बघितले आत्ता आपण. मला तर ऑनेस्टली सांगू, मी काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण मला ही लोकेशनच खूप आवडली मुळात. किंवा मला पुरं पुढं जर कोणी विचारलं की प्री वेडिंग कुठं करू भाई, मी शंभर टक्के रेकमेंड करेन ही जागा. शंभर टक्के. एवढी भारी जागा आहे, लोक एवढी भारी आहेत, सपोर्टिव्ह आहेत मेन म्हणजे. लोकेशन कसं वाटलं? चल.
लोकेशन मस्तच, एक नंबर सगळे.
हा,
फर्स्ट बोट, सेकंड कुठं होतं तिथे कास धबधबा, थर्ड कास पठार तर मध्येच रोडवर, आणि हे आताच फोटोवाडी.
आणि कुठं धबधबा आणि फोटोवाडी.
फोटोवाडी मस्त आहे हा, पैसा वसूल फोटोशूट तर.
तीस
सॉरी, हाय हील्स का प्रॉब्लेम.
ढंग से चलने नहीं आ रहा और इनको शादी करनी है भाई.
नहीं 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 नहीं.
तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला सांगायला विसरू नका आपल्या कमेंट सेक्शनमध्ये. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असल्यास सिम्पली जाऊन चॅनेलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण हे खूप इम्पॉर्टंट आहे मला इंडिव्हिज्युअली ग्रो करण्यासाठी आणि असे नवीन नवीन कंटेंट अपलोड करण्यासाठी. भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.